Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील भगवा चौक गणेश मंडळ मंडपाचा भूमिपूजन सोहळा झाला संपन्न. धुळे शहरातील भगवा चौक गणेश मंडळाच्या भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला असून मंडळाचे यंदा तेवीसवे वर्ष आहे. माजी आमदार अनिल अण्णा गोटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, डॉक्टर अरुण साळुंके, युनियन बँकेचे शाखा अधिकारी सुबोध चोरडिया, उद्योजक अरुण केले यांच्या उपस्थितीत हा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. दरम्यान धुळे शहरातील भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव यंदा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याची मंडळाची परंपरा कायम ठेवण्यात येणार आहे. धुळेकर नागरिकांनी सजीव देखावा बघण्यासाठी यावे असे आवाहन भगवा चौक गणेश मंडळाचे अध्यक्ष धनंजय दीक्षित यांनी याप्रसंगी केले.
भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. यंदाचं मंडळाचं हे तेविसावं वर्ष असून दरवर्षी समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याची, त्यासोबतच विविध सामाजिक उपक्रम राबवण्याची मंडळाची परंपरा असते. दरवर्षाप्रमाणे यंदाही भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे आणि त्याचाच यंदा हा भूमिपूजन सोहळा जो आहे तो नुकताच संपन्न झालेला आहे. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे आणि तसंच माजी आमदार अनिल अण्णा गोटे यासोबतच सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी आता हा भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने यंदा देखील समाज प्रबोधनपर देखावा या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रम पुढील दहा दिवसात राबवण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी यंदा देखील भगवा चौक गणेश मंडळाच्या सजीव देखावा पाहण्यासाठी यावं आणि या ठिकाणी भगवा चौक गणेश मंडळाला भेट द्यावी असं आवाहन या निमित्तानं आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.